माझ्या मुलाला फोन केला आणि त्या टायमाला त्याने मला फोन केले सर चार दिवसाच्या नंतर चार दिवसाच्या नंतर मला फोन केला तुमच्या मुलाला अटॅक आलाय तुम्ही या कुठे याय म्हणलं तर मुंडा पोलीस स्टेशनमध्ये या म्हणजे म्हणजे घालू साहेब आम्ही तिथे आल्यानंतर आता हे साहेबांनी जे जे निर्णय घेतले मुख्यमंत्री साहेबांनी मला मान्य नाही सर ज्या ज्या लोकांनी

कोम्बिंग ऑपरेशन मध्ये त्याला पकडून पकडून टाकलं आलं आणि सतरा तारखेला सतरा डिसेंबर मध्ये पेपर होता तरी त्याला सोडलं पत्रकाराचं लायसन होतं इकडे त्या मुलाकडे पत्रकाराचं लायसन होता आणि ते फोटो काढवतात फोटो काढताना त्यांनी सांगितलं माझ्याकडे पत्रकाराचं लायसन आहे मला मारू नका नाही म्हटलं काय कोणी पण असू तुला चुरलेला मार तू सांगूस हा मुलगा त्यांचा

घेतला आईकडून आणि त्याने सांगितलं की तुमचा मुलगा हार्ट अटॅक मुळे मरण पावलंय तुम्ही येऊन बॉडी घेऊन जा पुण्याला आम्हाला तिकडून गाडीवर मॅनेज करायला एक वाजले होते आणि एक वाजता आम्ही तिकडून निघालो चाकण आणि पुण्याच्या परभणीच्या जवळजवळ तिकडे घेऊन गेले होते पोस्टमॉर्टम साठी आणि त्यावेळे मिसकम्युनिकेशन झालं थोडक्यात कोण म्हणायचं परभणी लिया कोण म्हणायचं तिकडे औरंगाबादला पाणी घेऊन जा आणि परभणीच्या थांबलो तो परभणीच्या बाहेर आणि त्या तिथे पोलीस पण आले होते काय वर्दीमध्ये होते मग आमचे थोडे बोलणं झालं आमच्या फॅमिलीशी मग औरंगाबादला जायचं ठरवलं होतं आम्ही मग औरंगाबादला जात असताना पोलिसांनी आम्हाला बोलले की आय जी आय जी सरांशी बोलून जा तुम्ही जाता येतात मग आम्ही आय जी सरांशी बोलायला आलो होतो मग आय जी सरांशी बोलतो मग सगळेच त्यांनी काय काय झालं होतं सगळं प्रोसेस सांगितली आय जी साहेब विचारले की तुमच्या मुलाला हृदयाचा त्रास होता का श्वासनाचा त्रास होता का आम्ही सांगितलं तसला काहीच प्रकार नव्हता त्याला निर्वेश होता ड्रिंकिंग नाही स्मोकिंग नाही काहीच नाही सगळे मग आय जी साहेबांनी सगळे प्रोसेस सांगितले आम्हाला काय काय झालं अरेस्ट केल्यापासून आणि ते सांगितले की दगड मा फेक केल्यामुळे आम्ही त्याला अरेस्ट केलो आहे आणि त्याच्यामुळं आम्ही अरेस्ट केलो आहे आणि हार्ट अटॅकमुळं त्याचा मृत्यू झाला आहे मग त्यातले एक पोलीस अधिकारी <coughs> आले घोरबाण नावाचे आणि ते मला बोलायला लागले की अरे तू कोणाचं ऐकू नको तू तुझ्या भावाची बॉडी घेऊन एकतर गावी नाही तर पुण्याला जा आणि आम्ही तुम्हाला वाटलं तर पुण्यामध्ये ग्राउंडसाठी मदत करू पोलीस भरतीच्या मग आम्ही त्यांचं ऐकून घेतलं आम्ही काहीच बोललं नाही मग औरंगाबाद येथे आलो आम्ही मग औरंगाबादला पोली डॉक्टरांची टीम आली त्यांचा परिचय वगैरे सांगून पोस्टमॉर्टम केला आणि त्यानंतर था रिपोर्ट आम्ही औरंगाबादच्या अलीकडे आल्यानंतर त्यांचा रिपोर्ट व्हायरल झाला होता याच्यावरती नेटवरती मग औरंगाबाद मेडिकल कॉलेजला व्यवस्थित होणार नाही पण आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं आणि बॉडी औरंगाबादला पाठवा घाटीला आणि त्याच्यामुळे हा खरा रिपोर्ट आला तिथे नांदेडला जी अशोक चव्हाण हे तो टाकतील नंबरचा मोठा होता सर आणि आमच्या पिढीमध्ये शिक्षण घेणारी आमची पहिलीच पिढी मी चाकणले सर कामाला कंपनीमध्ये चा चाकणला चा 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 माझं शिक्षण बीएससी झालेलं आहे आणि बीएससी नंतर मला बीएस कंपनीत काम लागलं आणि मी क्वॉर्निंग क्वॉर्निंग तिथे आहे मी कामाला आणि हा घरीच असतो आता सध्या कामाला जातो मॉलमध्ये कपड्यांचे हे आहेत तात्पुरते टेम्पररी काम भेटेपर्यंत तो करतो आणि हा पण भाऊ आहे ना बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केल्याच्या औरंगर कंपन्यांचं आणि भेट भेटेल ते काम करायचं काही बँकेत काम करायचं जेच्या जेच्या गाडीवरती वगैरे काम करायचं होतं मग औरंगाबादवरून आम्ही पोस्टमॉर्टम झाल्यानंतर बॉडी घेऊन निघालो आणि आंबड नावाचं जे चौक आहे तिथं आल्यानंतर बघू पोलिसांचा बराच ताफा आला सर आणि पोलिस बॉडी अडवणे आमच्या आम्ही परबांनी लिऊस देत नव्हते आणि आम्ही आमच्या मतावर ते ठाम होतो की माझ्या भावाचं जिथं मरण झालेलं आहे तिथं आम्हाला बॉडी घेऊन जायचं आणि तिथंच अंतिम संस्कार करायचा आहे तरी पण पोलीस काय ऐकतच नव्हते ते थोडं डबाव टाकले होते आणि अँब्युलन्सचा जो ड्रायव्हर आहे त्याला दोन तास पळवून लावले होते मग दोन तासानंतर अँब्युलन्सचा ड्रायव्हर आला आणि तो एकदम घाबरत होता गाडीमध्ये बसायला तो तयारच नव्हता गाडी ड्रायव्हिंग करायला मग आय पी एस अधिकारी आले आम्ही पण भरपूर विरोध केला त्यांना सांगितलं की साहेबांना आम्हाला औरंगाबाद परभणीलाच घेऊन जायचं गोवाड्यान तिथं आणतील तरी पण काय ऐकत नव्हते मग आय पी एस अधिकारी आले आणि ते आईला बोलले की मावशी तर मध्ये भरपूर लोक जमलेले आहेत जर काय राडा झाला तर तुम्ही त्याची जिम्मेदारी घेणार का माझी आई बोलली त्यांना साहेब माझा मुलगा अरेस्ट झाल्यापासून अटक केल्यापासून ते मरेपर्यंत के तुम्ही मला कसलंच माहिती दिलं नाही कसला कॉल केला नाही काय नाही मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार माझा मुलगा मेला त्याची जिम्मेदारी तुम्ही घ्या छाती ठोकून सांगा की मी जिम्मेदारी घेतो माझी आई बोलली मी तुमच गाडी घेऊन गाडी घेऊन माझ्या गावात जाते म्हणून अधिकारी उठून गेले थोड्या वेळाने आम्ही आलोकर बनलो आम्ही सर इथे एवढं प्रेशर क्रिएट केलं दोन तास आम्ही कलेक्टर क्रिएट केलं इथं आणखी एक संशयास्पद आहे जेव्हा पीसीआर मधून एमसीआर झालं एमसीआर जेलमध्ये घालताना शासकीय दवाखान्यात त्याच्या तपासणी केली नाही पोलीस स्टेशनमध्येच त्याची तपासणी केली नानलपेठ पोलीस स्टेशन ते एक संशयास्पद माझ्या मुलाला तुम्ही चार दिवस कोठडी मध्ये बंद करून ठेवला माझ्या मुलाचा मर्डर केला माझ्या मुलाला मुलाला मारहाण केला जीव घेतला चार दिवसामध्ये माझा मुलगा चांगला असताना त्यांची कर्तव्य होती आई तुम्ही या तुमच्या मुलाला भेटा तुमच्या मुलाला येऊन दोन गोष्टी बोला म्हणलं असतं तर आम्ही आलो असतो सर आम्हाला कसलाच त्याने फोन केला नाहीत सांगायला नाहीत कसलंच कळविल नाहीत सर चार दिवसामध्ये त्यांनी मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले ज्या ज्या माणसांनी मर्डर केलाय त्यांना सर्वांना पंधरा त दहापासून पंधरा तारखेमध्ये जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे आणि ह्याच्या पुढे कुणा गरीबाच्या बाळावर असा आणि ते चार अन्याय करा नको याला माझी एवढी हो मागणी आहे हॅलो सर, सर माझे मिस्ते बिअर आहे मी सोमनाथचा सर्वात लहान भाऊ खूप मोठा अन्याय झालाय आहे आमच्यावरती आणि आमच्या भावाचा मोबाईल जे आहे ते मोबाईल पण पोलिसांकडेच आहे आणि ते बहुतेक डेटा फॉरमॅट करतील डेटा टाकतील ते कोर्टाद्वारे न्यायालयाद्वारे ते दे...